नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Jantarajyanews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गोकुळाष्टमी निमित्त बाळवेसमध्ये दहीहंडीचे आयोजन.
गोकुळाष्टमी निमित्त बाळीवेस येथील वडार समाज बांधवांच्या वतीने भव्य मिरवणूक काढून जागोजागी दहीहंडी आयोजित करण्यात आली होती. त्यानिमित्त मिरवणुकीमध्ये असंख्य वडार समाज बांधव आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी जागोजागी बांधण्यात आलेल्या दहीहंडीला गोविंदाच्या हस्ते फोडण्यात आले.
आमदार विजयकुमार देशमुख यांचा यशस्वी पाठपुरावा.
सोलापूर शहराची ग्रामदेवी श्री रूपाभवानी मंदिर येथे आई रूपाभवानी भक्तांसाठी यात्री निवास इमारत निर्मितीसाठी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. महाराष्ट्र शासन प्रादेशिक पर्यटन विकास आणि तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत हा निधी मंजूर झाला असून यात्री निवास कामाची पुढील प्रक्रिया करण्यास कार्यान्वित यंत्रणेस आदेश प्राप्त झाला आहे. श्री रूपाभवानी मंदिर हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या मंदिरात दरवर्षी नवरात्रीसह प्रत्येक पौर्णिमा, मंगळवारी आणि शुक्रवारी भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी असते. परगावहून मंदिरात येणाऱ्या भाविकांचीही संख्या मोठी असते. अशा भाविकांच्या निवासाच्या सोयीसाठी श्री रूपाभवानी मंदिर परिसरात यात्री निवास बांधावे अशी मागणी भाविकांकडून गेल्या अनेक वर्षांपासून होत होती. त्यामुळे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी पुढाकार घेऊन शासनाकडे श्री रूपाभवानी मंदिर यात्री निवास बांधकामाकरता निधीची मागणी केली होती. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पाठपुराव्याला यश आले असून शासनाने यात्री निवासासाठी पाच कोटी रुपये मंजूर केले आहेत. लवकरच उर्वरित प्रक्रिया पूर्ण करून बांधकामास प्रारंभ होणार आहे असे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितले.
सोलापुरात मनीष काळजे यांचे समर्थक झाले आक्रमक.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते महेश कोठे हे पुन्हा शिवसेनेकडून शहर मध्य या मतदारसंघातून उमेदवार म्हणून येण्याची शक्यता सुरू झाल्याने शिंदे गटाच्या शिवसेना कार्यकर्त्यांमधून निष्ठावंतांना उमेदवारी देण्याची मागणी होत असून मनीष काळजे यांच्या नावाचा जोर वाढला आहे. सोलापूर शहर मध्य या मतदारसंघातून शिवसेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख मनीष काळजे, जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्यासह प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्या नावाची चर्चा ऐकण्यास मिळते. परंतु मागील अनेक दिवसांपासून या मतदारसंघात मनीष काळजे यांनी या मतदारसंघावर लक्ष केंद्रित करत आपली मोर्चे बांधणी सुरू ठेवली आहे. ज्योती वाघमारे यांच्या विधानसभेची इतर जबाबदारी दिल्याने त्या या रेसमध्ये येत नाहीत. प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी यापूर्वी माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणुका लढवल्या आहेत, त्यामुळे ते मध्यमध्ये चालतील का नाही अशी चर्चा शिवसेनेच्याच कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि शिवाजी सावंत यांनी त्यांच्या समर्थकांनी काही दिवसांखालीच माढ्यामध्ये बैठकीत माढ्यातून उमेदवारी मिळावी अशी मागणी केल्याने शहर मध्यच्या चर्चेतून स्वतःच बाहेर पडल्याचे बोलले जात आहे. महेश कोठे यांच्या नावाची पुन्हा मध्ये चर्चा सुरू झाल्याने शिवसेनेच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. महेश कोठे यांनी यापूर्वी पक्षाला सोडून बंडखोरी केली होती. याउलट मनीष काळजे हे शाखा प्रमुख असून ते जिल्हा प्रमुख पदापर्यंत शिवसेनेची आपल्या नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी प्रामाणिकपणे काम करत आहेत. यंदा पक्षाला या मतदारसंघात चांगले वातावरण असताना बाहेरचा उमेदवार देण्याची गरज काय असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
रेशनचा तांदूळ पॉलिश करून काळ्या बाजारात विक्री.
केंद्र सरकारकडून गरिबांना मोफत मिळणारा गहू आणि तांदूळ घरोघरी जाऊन किरकोळ दराने विकत घेऊन हेच व्यापारी मोठ्या व्यापाऱ्यांना हा गहू आणि तांदूळ विक्री करतात आणि ते व्यापारी हा गहू आणि तांदूळाला पॉलिश करून तांदूळ ऐंशी ते नव्वद रुपये किलोने बाजारात विकतात अशी धक्कादायक माहिती आमच्या प्रतिनिधीस मिळाली असता प्रत्यक्ष ठिकाणी गेले असता सरकारी गाडीतील गहू आणि तांदूळ खासगी गाडीमध्ये भरण्याचा प्रकार दिसून आला. त्याचबरोबर बरेचसे लोक दुचाकी गाडीवरून गहू आणि तांदूळ विकत घेऊन याच व्यापाऱ्यांना विकत असल्याचे दिसून आले. दहा रुपये किलो दराने गहू आणि तांदूळ विकत घेऊन याच गहू आणि तांदूळाला पॉलिश करून हे व्यापारी मुख्य बाजारपेठेत तांदूळ भरमसाठ दराने विक्री करत आहेत. या अशा प्रकारावर अन्न औषध प्रशासनाचे लक्ष आहे की नाही का जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत हे काही कळायला मार्ग नाही. या तांदूळामध्ये प्लास्टिक तांदूळ मिक्स करून याची विक्री होत असल्याची धक्कादायक माहिती मिळत आहे. अन्न आणि औषध प्रशासन कदाचित या प्रकारावर जाणून बुजून कानाडोळा करत आहे की काय अशी नागरिकांमध्ये चर्चा होत आहे. त्यामुळे अन्न आणि औषध प्रशासनाने ताबडतोब असल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करून तांदूळ माफियांवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी जनतेकडून होत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला तालुका अध्यक्षा सविता हरी देडे यांचा महिलांच्या हस्ते सत्कार.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला तालुका अध्यक्ष सविता हरीश देडे यांनी विविध शासकीय योजनेअंतर्गत महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा, गरीब गरजू महिलांना रोजगार मिळावा या उद्देशाने दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला तालुका अध्यक्ष या नात्याने बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत माणिकपेठ बागवान गल्ली येथील गोरगरीब स्वयंरोजगार करू इच्छिणाऱ्या महिलांनी त्यांच्या अडीअडचणी सविता देडे यांच्यासमोर मांडल्या. महिलांच्या गरजा लक्षात घेऊन सविता देडे यांनी निश्चितच महिलांच्या स्वयंरोजगारासंबंधी आणि अडचणी जाणून घेऊन लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने महिला रोजगार व शासकीय योजनांची माहिती रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती दिली. तत्पूर्वी पक्षश्रेष्ठींशी या विषयासंदर्भात चर्चा करून त्यांच्या आदेशानुसार पुढील नियोजन लवकरच कळवण्यात येईल अशी माहिती दिली. याप्रसंगी रेश्मा गायकवाड, गोदावरी लोखंडे, अश्विनी जाधव, अंजली लोखंडे, राजकन्या साबळे, फातिमा किस्तके, मुमताज तांबोळी, मेहबूब तांबोळी, नाझमीन शेख, मुमताज बागवान आदी महिला उपस्थित होत्या. उपस्थित महिलांनी सविता देडे यांचा यथोचित सत्कार केला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून निषेध व्यक्त.
महायुती खोके सरकारच्या भ्रष्टाचारी कारभारामुळे मालवण येथील राजकोट किल्ल्यामधील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. त्याच्या निषेधार्थ सोलापूर शहर काँग्रेस आणि महाविकास आघाडी घटक पक्षांच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर जिल्हाधिकारी जुना कार्यालय पूनम गेट समोर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्रातील मोदी आणि राज्यातील महायुती सरकारच्या निषेधाच्या जोरजोरात घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. यावेळी बोलताना प्रणितीताई शिंदे म्हणाल्या, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळतो ही अत्यंत लाजीरवाणी बाब असून छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राचा अपमान करणारी घटना आहे, याचा आम्ही निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कदापि सहन केला जाणार नाही. मुख्यमंत्र्याच्या मुलाला खुश करण्यासाठी त्यांच्या मित्राला हे काम देण्यात आले. भूमिपूजन करून अनेक वर्षे झालेली असतानाही अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी स्मारक उभे न करता लोकसभा निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून घाई गडबडीने पंतप्रधानांना खुश करण्यासाठी अतिशय कमकुवत आणि निकृष्ट उभारणीच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. पडल्यानंतर ही निर्लज्जपणे म्हणतात की वाऱ्याच्या वेगाने पडले. दीपक केसरकर बेताल वक्तव्य करत आहेत. अशा विकृत मानसिकतेचे सरकार असले तर दाद कुणाकडे मागायची? एकीकडे पुतळा विटंबना, दुसरीकडे महाराष्ट्रात महिलांवर वाढलेले अत्याचार. महिला सुरक्षित नाहीत, स्मारके सुरक्षित नाहीत म्हणून जनतेचा या लोकांवरचा विश्वास उडाला आहे. कितीही योजना आणून जनतेला आमिष दाखवले तरीही लोकसभेत ज्याप्रमाणे चित्र दिसले विधानसभेत तेच चित्र दिसणार आहे. महायुती सरकारची उलटी गिनती सुरू झाली आहे म्हणून निवडणुका पुढे ढकलत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कोसळला, महाराष्ट्रात महिलांवर वाढलेले अत्याचार, पाणीपट्टीत वाढ, महानगरपालिका आणि विधानसभेच्या निवडणुका पुढे ढकलणाऱ्या महायुती सरकारचा निषेध करते. या निषेध आंदोलनात काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सुधीर खरटमल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहराध्यक्ष महेश धाराशिवकर, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, संजय हेमगड्डी, आरिफ शेख, नाना काळे, अशोक निंबर्गी, विनोद भोसले, मनोज यलगुलवार, फिरदोस पटेल, अनुराधा काटकर, सुदीप चाकोते, प्रमिला तुपलवंडे, गणेश डोंगरे, अंबादास बाबा करगुळे, दत्तू बंदपट्टे, जुबेर कुरेशी, देवा गायकवाड, हनुमंतू सायबोळू, केशव इंगळे, सुशील बंदपट्टे, तिरुपती परकीपंडा, भीमाशंकर टेकाळे, एन के क्षीरसागर, भोजराज पवार, प्रवीण वाले, मल्लेश सूर्यवंशी, विजयलक्ष्मी झाकणे, श्रीकांत दासरी, जितो वाडो वाडेकर, शुभांगी लिंगराज, नूर अहमद नालवार, शिवाजी साळुंके, लक्ष्मीकांत साका, नागेश म्हेत्रे, मोहसिन फुलारी, मुश्ताक लालकोट, मल्लीनाथ सोलापुरे, रुकैया बिराजदार, अभिलाष अच्छुगटला, रविकांत कल्याणकर यांच्यासह काँग्रेस महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित. महानगरपालिका सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने बिगारी, झाडूवाली अशा पस्तीस उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात आले आहेत. शासन निर्देशानुसार आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मान्यतेने सोलापूर महानगरपालिकेत लाड कमिटी वारस हक्कांतर्गत आज सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने बिगारी, झाडूवाली अशा पस्तीस उमेदवारांना नियुक्तीचे आदेश देण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेच्या सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने आतापर्यंत एकूण एकशे चौदा उमेदवारांना नियुक्तीचे आदेश देण्यात आले आहेत.
सोलापूर महानगरपालिकेच्या मागील बाजूस हॉटेल नमन आणि बनशंकरी देवी हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा अभियानांतर्गत लाखो रुपये खर्च करून हे चार्जिंग स्टेशन अतिशय गाजावाजा करून नागरिकांसाठी खुले करण्यात आले. तीन वर्षांपूर्वी आम्ही देखील या चार्जिंग स्टेशन समवेत आवर्जून फोटो काढला, कारण आम्हाला माहिती होते सदर चार्जिंग पॉईंट कम स्टेशन एक तर चोरीला जाईल किंवा ते भंगारात काढले जाईल. आज आमचे वाक्य खरे ठरले आहे. आता हे चार्जिंग स्टेशन चोरीला गेले आहे की महानगरपालिकेने भंगारात टाकले आहे हे कळायला मार्ग नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तर याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. भेटूयात पुढच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.